ए पोरींनो, तिकडं कुठे फिरत होतात ग? कळते का नाही माझ्यासोबत राहायचं? आपण कुठे आलो? सहलीला आलोत ना. कुठल्या वस्तूला हात लावायची नाही. काय सांगते त्या बाग हात नको लावू. झोपलाय ना ते हत्ती, जागा झाल्यानंतर तुला सोंडेमध्ये उचलल आणि नीट बाहेर फेकून देईल, मग पुन्हा कळेल तुला. चला आता मी तुम्हाला सिंह दाखवते, सिंह ते पण एकदम जिवंत. चला चला माझ्या मागा चला. आता मी तुम्हाला सिंह दाखवते. हे बघा, ए हात नका लावू, हे सिंह जिवंत आहे. हे जर उठला तर आपल्याला खाऊन टाकेल आणि आपल्याला पळायचं सुद्धा सुधारायचं नाही, समजते का नाही? चला.
बघ ना मॅडम आपल्याकडून सहलीला एवढे पैसे घेतात आणि काय पण दाखवतात. हो हो चल.
हो, आता आपण मॅडमला धडाच शिकू हा.
बाई, ह्या पुरी कुठे गेल्यात की?
मॅडम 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 तुम्ही आम्हाला एवढं सहलीला नेतात ना, आम्ही तुम्हाला गंमत दाखवतो.
खरंच?
मॅडम मॅडम ही आहे गंमत, ही लय मस्त फिरते, तुम्ही ह्याच्यावर बसा, आम्ही तुम्हाला फिरवतात, तुम्हाला लय मजा येईल.
हो.